सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivali, Karjat, Raigad 410201. Lok Sabha निवडणुकीत भाजपला चांगलं यश मिळालं तर राज्यामध्ये भाजप स्वबळाचा नारा देणार हे मात्र नक्की. अशा वेळेला महाविकास आघाडी सुद्धा फुटणार हेही तितकंच खरं. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून कर्जत विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुरेश टोकरे हे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं दावेदार राहतील. त्यामुळे सुरेश टोकरे यांचा सुद्धा कर्जत मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकासकामं कर्जत मतदारसंघात केली आहेत. तसंच त्यांचा मित्रपरिवार सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. सुरेश टोकरे यांनी शिवसेना सोडून आल्यानंतर राष्ट्रवादीत आता त्यांना जिल्हाध्यक्षपदाची सूत्र देण्यात आली आहे. तसंच भविष्यात स्वबळावर निवडणुका झाल्या तर ते विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं दावेदार ठरणार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये त्यांची स्वप्न पूर्ण होताना दिसून येत आहे. शिवसेनेत असताना ते उमेदवारीसाठी आणि जिल्हाप्रमुख होण्यासाठी गेले होते, मात्र तिथेही त्यांची निराशा झाली. आता राष्ट्रवादीत असल्यामुळे त्यांची स्वप्न पूर्ण होणार हे मात्र तितकंच खरं. VikasNama, Karjat.